देशात अठराव्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. मावळ मतदारसंघात निवडणुकीची लगबग सुरू झाली आहे. मावळ मतदारसंघात shivsena, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, मनसे, rpi मित्रपक्ष या महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार श्रीरंग बारणे तिसऱ्यांदा निवडणूक लढवत हॅट्रिक साधणार आहेत. यासाठी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सरसावले आहेत. उन्हाचा तडाखा असतानाही neral शहरात प्रचाराचा जोर देखील वाढलाय. महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी एकत्र येत श्रीरंग बारणे यांचा प्रचार neral शहरात जोमात सुरू केलाय. शहरातील जुनी बाजारपेठ, कुंभाराळी, ब्राह्मणाळी, राजेंद्र गुरुनगर आदी भागात फिरून मतदारांना प्रचारपत्रक देण्यात येत आहे. तर शहरात महायुतीकडून प्रचाराचा धडाका उडाल्याने विरोधकांना देखील घाम फुटलाय.
चे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आम्ही सर्वजण आज प्रचार जोरात सुरू आहे आणि विकासात्मक धोरण ठेवून जे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकासाने जे तालु दोन्ही तालुक्यामध्ये कर्जत खालापूरचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या विकासाला एक चालना देऊन आज श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारासाठी आम्ही हक्काने मतदान या ठिकाणी मागतोय. आणि एक लोकांमध्ये एक वेगळा उत्साह आहे की नऊशे कोटी रुपये <clears throat> आमदार साहेबांनी इथे खर्च केलेले आहेत आणि तो निधी जो आलेला आहे नऊशे कोटी तो सगळ्या वाड्या वस्तीमध्ये, खेडोपाडी आणि शहरी भागामध्ये तो झालेला आहे. त्या एवढा मोठा विकास हा पहिल्यांदा स्वतंत्र नंतर ह्या तालुक्यामध्ये आलेला आहे आणि ह्या तालुक्यामध्ये <clears throat> एवढा मोठा निधी आला असताना मतदारामध्ये जो उत्साह आहे की आपण विकासाला मत द्यावं, विकासाला मत हे महायुतीला मत, महायुतीला मत हे मोदी साहेबांना मत, अशा हिशोबाने लोकांमध्ये जो उत्साह पाहून आम्हाला जो एक आनंद होतोय की ह्याच्यानंतर बारणे साहेबांना <clears throat> जास्तीत जास्त लीडनी या ठिकाणून त्यांना मदत होईल मतदानाची आणि त्या मुद्द्यावरती बारणे साहेबांना मतदान होईल. आणि <clears throat> जे बारणे साहेबांनी पण या ठिकाणी विकास कामं भरपूर केलेली आहेत आणि त्या माध्यमातून त्यांना इथे मतदान या ठिकाणी होणार.
नमस्कार. आज महायुतीच्या माध्यमातून वार्ड क्रमांक पाच येथे प्रचारार्थ आलेलो आहोत आणि गेली चार दिवस आम्ही महायुतीचा प्रचार करत आहोत. या प्र प्रचाराला एवढा उत्साह आहे की जनता आज महायुतीच्या बरोबर आहे. प्रचारामध्ये सर्व लहान थोर सगळे मोठे सहभागी झालेले आहेत. मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे आणि अबकी बार चारसो पार या घोषणेच्या मध्ये यासोबत आम्ही सर्व आहोत आणि त्यामध्ये आमचं एक मत असलं पाहिजे म्हणून बारणे साहेबांना जास्तीत जास्त भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. आणि यासाठी या neral जिल्हा परिषद विभागाची जनता आसुसलेली आहे की आम्ही क- केव्हा कधी आणि धनुष्यबाण दाबतोय. आणि या हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे जे स्वप्न आहेत की धनुष्यबाण हे जे आमच्याकडे आहे आणि त्या धनुष्यबाणाला सर्व मतदार मतदान करणार आहेत आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते shivsena, भारतीय जनता पार्टी, मनसे, rpi आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे सर्व सहभागी आहेत आणि एकमताने अबकी बार चारसो पार.
महायुतीचा अबकी बार, फिर एक बार, अबकी बार, फिर एक बार. महायुतीचा, महायुतीचा, बारणे साहेब आगे बढ़ो.